Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील वनकुटे या ठिकाणी 14 जानेवारीला रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घराचे कडी कोयंडे तोडून तुळसाबाई शेळके, धोंडीभाऊ हांडे, पोपट पवार, साहेबराव हांडे, लक्ष्मण शेळके यांच्या घरी घरफोडी केली आहे. तर लीलाबाई रंधे यांचीही 2 दिवसांपूर्वी घरफोडी झाली आहे. यात घरमालक हे बाहेरगावी असल्यामुळं चोरी काय गेलं हे मात्र समजू शकलं नव्हतं. सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत, त्यामुळं ग्रामीण भागातील नागरिक रात्रीचं जेवण झाल्यावर बाहेर निघत नाहीत आणि त्यात ह्या घरांमधील नागरिक बाहेरगावी गेले असल्यामुळं या संधीचा फायदा घेऊन चोरट्यांनी घरातील कपाट, शोकेस या सामानाची उचकापाचक करत 5 घरांची घरफोडी केली आहे. ही घटना नागरिकांना सकाळी समजली. तर घारगाव पोलिसांचा चोरटे, अवैध व्यावसायिक यांच्यावर वचक नसल्यामुळं पठार भागातील गावागावात अवैध व्यवसाय वाढत चाललेत. यामुळं यातूनच चोऱ्या, दरोडे अशा गोष्टींना खतपाणी मिळत आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. घारगाव पोलिसांनी चोरट्यांना जेरबंद करून अवैध व्यवसाय तातडीनं बंद करावेत, अन्यथा घारगाव पोलीस ठाण्यासमोर उपोषण करू असा इशारा नागरिकांनी दिलाय.
जवळजवळ 6 घरांची घरफोडी केलेली. त्यामध्ये तुळसाबाई चंद्रकांत शेळके, धोंडीभाऊ शंकर हांडे, पोपटनाथ पवार, साहेबराव अनाजी हांडे आणि लक्ष्मण रामभाऊ शेळके अशा 6 लोकांची रात्री घरफोडी झालेली. याच्या आधी पण रंधे, लीलाबाई रंधे म्हणून त्यांची पण याआधी 2 दिवसापूर्वी घरफोडी झालेली. हे वातावरण असं गावात झाल्यामुळं लोकांची खूप घबराट झालेली, लोक घाबरून गेलेले आहेत. याचं कारण जवळजवळ ग्रामस्थांतर्फे असं येतंय, गावात दारू, जुगार हे मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे ह्या घटना वाढून राहिलेल्या आहेत.
नक्की चोरट्यांनी रात्री काय नक्की काय काय नक्की त्याच्या अगोदर केलं?
ते गावची लाईट हाफ केली. दीडच्या टायमामध्ये लाईट.
1:30च्या साधारण सुमारात गावची डीपी बंद करून त्या चोरट्यांनी ह्या घरफोड्या केलेल्या आहेत. प्रशासनाने याची योग्य ती दखल घेऊन ह्या लोकांच्या चोऱ्यांचा हे शोध लावावा अशी ग्रामस्थांकडून मागणी होते.
नक्की रात्रीच्या सुमारास आजूबाजूच्या घरांच्या कड्या पण लावलेल्या आहेत.
हो, शेजारच्या घरांच्या कड्या वगैरे लावून त्यांनी ही घरफोडी केलेली.
एकूण किती रक्कम गेली असेल, काय अंदाज आहे?
तर साधारण आता ते लोक बाहेरगावी असल्यामुळं परफेक्ट तसा काय अंदाज सांगता येत नाही, पण साधारण 2-4 लाख रुपयाची चोरी झाल्याचा अंदाज सर्वसाधारण आहे.
नाही अजून नाही. आणि कोणाला सातपाता आलं नाही ना.
बरं, काय आता प्रमुख मागणी काय तुमची?
पोलिसांनी याची योग्य ती कारवाई करून या चोरीचा शोध घ्यावा आणि हे लोक जे घाबरलेत यांच्यापासून यांना पण थोडं संरक्षण मिळावं, नाही तर अन्यथा ग्रामस्थ पोलीस स्टेशनला उपोषण करू शकतात.
घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतून अनेक शेतकऱ्यांच्या शेती उपयोगी साहित्याची, मोटारींची, केबलची चोरी झाली आहे. दुचाकी, चारचाकी ह्या देखील चोरीला गेल्यात. घरफोड्यांसारख्या घटना तर वारंवार घडतायत. या गोष्टींना लगाम घालण्यासाठी घारगाव पोलीस अपयशी ठरतायत. मंजूर कर्मचारीही घारगाव पोलीस ठाण्याला मिळालेले नसल्यामुळं अपुऱ्या कर्मचाऱ्यांच्या हातात पठार भागातील 46 गावं आणि वाड्या वस्त्यांवरील नागरिकांची सुरक्षा आहे. अपुऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांमुळे गुन्हेगारांना पोलिसांचं कुठलंही भय किंवा भीती राहिली नाही आणि म्हणूनच वारंवार अशा घटना घडतायत. त्यामुळं पोलीस अधीक्षकांनी यात गांभीर्यानं लक्ष घालून घारगाव पोलीस ठाण्याला निदान मंजूर असलेले कर्मचारी तरी द्यावेत, अशी मागणीही नागरिक करू लागलेत. Navnath Gadekar, C News Marathi, Ghargaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.